निश्चितपणे आम्ही दोन पावलं पाठीमागे आलेलो आहोत आणि ह्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे, ते म्हणजे इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो.
बदलापूरमध्ये अनेक चर्चांना ऊत येतो. काही चर्चा या अफवा असतात, काही सत्यही असतात.
की या कुळगाव बदलापूरमध्ये हा ठेका आम्हीच घेतलाय अशा प्रकारचा आघोरी विचार सेना आणि भाजपमध्ये आहे.
ही मोठ बांधत असताना कोणी चार पावलं पुढे आलं काय, मागं गेलं काय, आम्ही त्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही एकत्रितपणे इथं 3 दिवसापासून खलबत आहे.
बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून 11 उमेदवार 11 प्रभागामध्ये आम्ही देणार आहोत उमेदवार. आम्ही इनफॅक्ट 16 प्रभागामध्ये उमेदवार जाहीर केले होते, परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करत असताना निश्चितपणे आम्ही दोन पावलं पाठीमागे आलेलो आहोत आणि ह्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे, ते म्हणजे इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. त्याच्यामुळे 11 ठिकाणी जे आम्ही उमेदवार देणार आहोत त्या वॉर्डामध्ये आम्ही पूर्ण फोकस केलेले आहेत आणि आमची रणनीती कायम आहेत. काही वॉर्डामध्ये आम्ही उमेदवार पाडणार आहोत, काही वॉर्डामध्ये आम्ही उमेदवार जिंकून आणणार आहोत आणि पुढच्या रणनीतीच्या 5 वर्षाच्या पुढील रणनीतीच्या अनुषंगाने काम करत आहोत. आता ह्याच्यामध्ये मला शेवट एवढंच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इथे घोडे बदलले जात होते आणि साहजिकच आहे या ठिकाणी बदलापूरमध्ये सेना आणि भाजपाचे घोड्यांनी जाम त्रास आणि उधाण माजवलेलं आहे. त्याच्यामुळे आता घोडे बदलण्याचा वेळ आलेला आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक खरेच इमानदार नेतृत्व करणारे, समाजहितासाठी काम करणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे पुनर्जीवन करणारे घोडे आम्ही या ठिकाणी निवडून आणू, हे आम्हाला या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगायचं आहे. मिळालेली समजा असं तुमचं म्हणणं आहे, मान्य आहे. आता प्रश्न असा आहे की बाकीचे पण जे काही प्रस्थापित जे आहेत त्यांनी तर उमेदवारच उभे केले नव्हते. आता प्रस्थापित उमेदवारांपैकी आपण आता पाहिलं की मागे किसन कथोरे साहेब आणि वामन म्हात्रे यांच्यामध्ये पण वाद झालेले, शिवसेनेने पण उमेदवार दिला नव्हता. तर या सगळ्या गोष्टी पण राजकीय वर्तुळामध्ये होत राहतात. या ठिकाणी बहुजन मुक्ती पार्टी जी आहेत ती बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात ताकदीने लढत आहेत. आपण पाहिलं असेल मागच्या 4-5 वर्षामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून बरेचसे आंदोलने आणि कार्यक्रम उपक्रम झालेले आहेत आणि आमच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात संघटन आहे जे राष्ट्रीय स्तरावरती आहे, त्यांचं बळ आम्हाला मिळणार आहे. राहिला वोटिंगचा जो प्रश्न आहे, कुठलाही पक्ष जो आहे तो सुरुवातीला कमी अधिक प्रमाणात त्याचे वोटिंग कमी जास्त होत राहते. अगदी भाजपचं जर पाहिलं तर भाजपचा एक काळ असा होता की त्यांना उमेदवारच मिळत नव्हते आणि शिवसेनेची पण अशी परिस्थिती होती. त्याच्यामुळे कालांतराने या परिस्थितीमध्ये चेंज होणार आहे. आता बदलापूरचे जे काही आम्ही निकष लावलेले आहेत त्याच्यामध्ये ज्या ज्या पक्षांचे ज्या ज्या प्रभावामध्ये बळ आहे ते आम्ही त्यांना प्राधान्य दिलेले आहे, त्या क्रायटेरियावरती त्यांना आम्ही प्राधान्य दिलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी आम्ही समझोत्याने किंवा समंजसपणाने ते निर्णय घेतले. एकच मात्र उद्देश ठेवलेला आहे, तो म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे प्रस्थापित पार्टी आता या ठिकाणी बदलापूरमध्ये आहेत, सेना आणि भाजप, हे दाखवताना जरी विरोधक असले तरी ते अंतर्गत एकत्र आहेत आणि मोठ्या प्रमाणात बदलापूरमध्ये भ्रष्टाचार होत आहे आणि एक दडपशाही या ठिकाणी निर्माण झाली. ती दडपशाही हाणून पाडण्यासाठी आम्ही एकमेकांना सहकार्य करत आहोत. अगदी 11 उमेदवार जरी दिले असले तरी पण त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही काही ठिकाणी हे पाहिलेलं आहे की जर त्या ठिकाणी आम्हाला चांगला उमेदवार मिळाला तर आम्ही त्यांचं स्वागतच करणार आहोत. त्याच्यामुळे आजच्या या प्राथमिक स्तरावरती या आमच्या पहिल्या मीटिंगमध्ये किंवा या पत्रकार परिषदेमध्ये आमचा एकमात्र उद्देश आहे सर्वांच्या मिळून, ते म्हणजे या बदलापूरमध्ये भाजप सेनेला टक्कर द्यायची आणि अशी भूमिका आत्तापर्यंत कधीच घेतली नव्हती. भाजप सेनेने आत्तापर्यंत एवढ्या 25-30 वर्षामध्ये 40 वर्षामध्ये विरोधकच निर्माण होऊन दिला नाही. मी स्पष्ट बोलायचं झालं तर वामन म्हात्रे साहेब असतील किंवा किसन कथोरे साहेब असतील, त्यांनी सर्व लोकांना अशा पद्धतीने निर्माण केलेलं आहे किंवा हितसंबंध ठेवलेले आहेत की विरोधक होऊन दिले नाहीत. आणि जे विरोधक तयार होत होते त्या त्या वेळेला त्यांनी त्यांना एकतर सेटलमेंट करण्याचा प्रयत्न केला, मॅनेज करण्याचा प्रयत्न केला. जसं आता पवार साहेबांबद्दल बोलले, बरोबर आहे, ते अगोदर इकडे लढले, नंतर आज भाजपमध्ये गेलेले आहेत. तर अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. तर कधी कधी असं पण झालेलं की त्यांचे खून करण्यात आलेले आहेत आणि तुम्ही त्यांची FIR शोधून बघा त्याच्यामध्ये काय परिस्थिती ते कोणाकोणाचे नाव आहेत, तर तुम्हाला ते पण प्रश्न केले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे.
कसं आहे माहिती आहे का, राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, राष्ट्रीय काँग्रेस असू द्या, आम्ही सर्व धर्मनिरपेक्ष शक्तीची मोठ बांधणारा हे 3 महिन्यापासून मी वैयक्तिक तुमच्याशी बोललो आहे. ही मोठ बांधत असताना कोणी चार पावलं पुढे आलं काय, मागं गेलं काय, आम्ही त्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही एकत्रितपणे इथं 3 दिवसापासून खलबत आहे. आता यांची मागणी होती बाबा ठीक आहे, या या ठिकाणी मी असं असं करू शकतो, RK गट आहे, राष्ट्र आमचे कालदाजी देशमुख यांनी केलं, हे केलं, यांनी केलं, सगळ्या गोष्टीसाठी आम्ही म्हणजे काय झालं त्याला ॲडजस्टमेंट केलेली आहे. असं कोणी नाही आहे.
म्हणजे आपल्याकडे उमेदवार आहेत भरपूर, पण आपण उभे नाही करत आहोत.
कसं आहे माहिती आहे का, 18 नंबर वार्डमध्ये असं आहे की आमच्याकडे 13 उमेदवार आहेत.
हा,
काही काही ठिकाणी असे आहेत की आमच्याकडे 1 नंबरला उमेदवार आता 3 तयार झालेले आहेत, कुठं कमी नाही आहे.
मग बाळामामा एक का म्हणत होते की आमच्याकडे उमेदवार आणि आम्ही आर्थिकदृष्ट्या आणि उमेदवारांच्या बाबतीत कमी पडतोय, बाळामामांचं स्टेटमेंट आहे.
ओके, बरोबर आहे, त्यांचं स्टेटमेंट आहे. आता काय झालं, आता ते कसं राहते माहिती आहे काय की आता इथं मीटिंग बाळ्यामामा बोलल्यानंतर 3 दिवसानंतर मीटिंग झाली आणि खरोखर त्या गोष्टीचा इम्पॅक्ट पडला. आम्हाला हे वाटलं की आम्ही हे केलं किंवा चला ठीक आहे, आपण शेवटी ताकद या विरोधी लोकांना म्हणजे शिंदे गटाला आणि यांना दाखवून होती.
बरोबर.
आणि 8 पक्ष एकत असताना थोडंसं 19-20 होते.
नाही, पण हे तीन महाविकास आघाडीतील हे तीन प्रमुख पक्ष आहेत, त्यांची कुठेतरी त्यांची उमेदवारी यादी ही मोठी असावी अशी अपेक्षा होती, मात्र कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस कमी पडते असं तुम्हाला वाटत नाही का?
हां, नाही, बिलकुल नाही. उलट आम्ही मागं आलो 4 पावलं, कारण असू द्या ना, घटक पक्ष आहेत, त्यांना हे भेटलं पाहिजे ना. असं बाकी घटक पक्ष छोटे आहेत म्हणून त्याला आपण काय कमी जागा द्यायचे काय?
त्यामुळे पक्षाची ताकद कमी होती असं नाही वाटत आहे.
पायंडा नाही, असं नाही वाटत, नाही वाटत. बघा, तुम्ही येणाऱ्या विधानसभेला नगरपालिका इलेक्शनला तुम्हाला चांगला एक रिझल्ट आम्ही समोर आणू.
देशमुख साहेब, याच प्रश्नाला जोडून विचारतो की तुम्ही बहुजन मुक्ती पार्टीला 11 जागा दिल्या आहेत, त्या पक्षाला तुम्ही राज्यस्तरीय पक्ष आहात, तुम्हाला चिन्ह आहे, या पक्षाला चिन्ह नाहीये.
हां,
जे 11 उमेदवार आहेत ते विविध चिन्हावर निवडणूक लढवणार, त्याचा फटका बसणार नाही का तुम्हाला?
बरोबर. आता काय झालं, हाच विषय आम्ही दोन वेळा आमची चर्चा पण झाला. आज संध्याकाळी तुम्ही जो प्रश्न मांडला त्याच्यावरती आहे की ज्या ज्या गोष्टीला जिथं एखादा कोणी घड्याळावरती, सॉरी, कोणी तुतारीवरती निवडेल, कोणी मशालवरती, आम्ही ते बसून ॲडजस्टमेंट करू. शेवटी आम्हाला चेहरे देणं महत्त्वाचं होतं. आजपर्यंत इतिहास असा होता की शिंदे आणि गटाशिवाय आणि बीजेपीशिवाय या शहरात कोणीच नाही आहे. देऊ दे ना आम्हाला चेहरे. आज नवीन चेहरे वेगळ्या चिन्हावर जातील, उद्या त्यांचे प्रस्तावित चिन्ह असेल त्यांचं. आम्ही कुठला भेदभाव पाडला नाही आहे, आम्ही कुठली डिस्टन्स.
उमेदवारी देताना क्रायटेरिया काय ठरवला? कारण बहुजन मुक्ती पार्टीचा जर उमेदवार विधानसभेचा बघाल तर तुम्ही 1200 मतांचा आकडा पण पार केलेला नाहीये.
हां,
तो उमेदवार क्रायटेरिया काय ठरवला 11 उमेदवार देताना त्यांचा?
तुम्ही हा का
किती मतं पडली होती विधानसभेला विचारा बरं उमेदवारांना.
मी हाच तुम्ही एक प्रश्न हा बरोबर आहे.
उमेदवारांना किती मतं पडली होती विधानसभेला?
तुम्ही हा विचार का करत नाही की वर्षानुवर्ष या शहरामध्ये प्रस्थापितांचं राज्य आहे, कुठंतरी त्या प्रस्थापिताला सुरुंग लावण्यासाठी सामान्य घरातला शेतकऱ्याचा मुलगा असू द्या, सामान्य नोकरी करणारा तो रस्त्यावरती येतो ना, त्याच्यासाठी आज अपयश भेटेल हो, उद्या तर कुठेतरी मोठा धक्का भेटेल.
आतापर्यंत आमच्या आघाडीच्या प्रतिनिधींनी, नेत्यांनी जे जे काय स्टेटमेंट केले ते स्टेटमेंट या कुळगाव बदलापूर शहरातील एकूण राजकीय वातावरणातून केलेलं आहे. आमच्यापेक्षा तुम्हाला सुद्धा माहिती आहे की या कुळगाव बदलापूरमध्ये हा ठेका आम्हीच घेतला आहे अशा प्रकारचा आघोरी विचार सेना आणि भाजपमध्ये आहे. त्याला शह देण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. काँग्रेसचे मॅडम जरी 4 आणि 5 आणि 6 जरी असला, आकडा हा महत्त्वाचा नाही आहे, आमचा समझोता महत्त्वाचा आहे.
आकडाही सर खूप महत्वाचा आहे, कारण पक्षाची ताकद त्या शहरात ठरते त्या उमेदवारावर.
मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे, पण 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 एकूण ज्या शहरावरती कब्जा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो कब्जा पैशाने, दहशत आणि दादागिरीने ते करतायत, करणार आहेत. त्याच्यापुढे कुठेतरी आम्ही आमच्यावरती सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून आम्ही राजकीय निवडणुका लढवतो. खरं म्हणजे नगरपालिकेच्या स्थानिक संस्थेच्या निवडणुका या राजकीय बॅनरवरती लढवल्या जात नाही. असं असताना सुद्धा आम्ही काँग्रेस म्हणून आणि आम्ही सगळे आघाडीचे पक्ष म्हणून या शहरामध्ये परिवर्तनाची क्रांती घडवायची आहे आणि आमच्या विचारात पण श्रीमंती आहे, आमच्या विचारात पण क्रांती आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो. तुम्ही जे जे काय स्टेटमेंट ऐकलात त्याच्यापेक्षा आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे.
की या बदलापूरचे मालक म्हणून जे लोक भाषणं करतात, निवडणुका जिंकतात आणि एकमेकाला लाथा मारतात आणि त्या सगळ्या लाथांमध्ये कुठेतरी आम्ही जी आघाडी आहे ना ती जनतेसाठी काम करण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत.
सर, प्रस्थापितांच्या विरोधात लढा देण्यासाठी तुम्ही विविध पक्ष आज एकत्र येऊन बैठका घेतात, पण तुमचा प्रश्न हा होता की काँग्रेस अध्यक्ष कुठल्याही या प्रक्रियेत सहभागी होताना दिसत नाही, आजही ते गैरहजर.
धन्यवाद. नाही, त्या बाबतीत मी म्हणणार नाही. काँग्रेस अध्यक्ष सहभागी होते त्या बाबतीत मी काय सांगणार नाही, कारण प्रत्येकाचं वैयक्तिक काम किंवा इतर काही महत्त्वाच्या गोष्टी असल्यामुळे ते हजर होऊ शकले नाही. पण त्यांच्या सांगण्यावरून आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही सुद्धा काँग्रेस एक महत्त्वपूर्ण विचारसरणीच्या दृष्टिकोनातून किंवा काँग्रेसचा जो एक मेसेज आहे तो तुमच्याकडे पोहोचला पाहिजे म्हणून आम्ही हे करतो.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, त्याचं उत्तर मिळालेलं आहे.
तसा आमचा शहर अध्यक्ष न येण्यामागे कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही आहे, कुठल्याही प्रकारचं कारण नाही आहे. आणि ह्या मीटिंगला, याच्यापूर्वीच्या मीटिंगला प्रत्येक ठिकाणी आमचा अध्यक्ष हजर होते.
आज महाविकास आघाडीकडून पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. पत्रकारांची आणि बदलापूरकरांची प्रतीक्षा आज संपलेली आहे. महाविकास आघाडी लढणार आहे किंवा नाही, ज्या बातम्या किंवा संभ्रम होता त्या आता दूर झालेला आहे. आमचे 7-7 पक्ष मिळून आम्ही इथे महाविकास आघाडी केलेली आहे आणि महाविकास आघाडीचे 24 वार्डमध्ये फक्त 2 वार्ड राहिलेले आहेत ज्याच्यात उमेदवार निश्चिती व्हायची आहे. बाकीच्या सर्व वार्डमध्ये आम्ही सर्व पक्षांना सामावून घेऊन उमेदवारी निश्चित केलेली आहे आणि आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार देखील टाकलेला आहे. त्याचं नाव संध्याकाळी वरिष्ठांकडनं येईलच आणि ते कळेलच. आणि बदलापूरकरांना आम्हाला विकासाकडे न्यायचं आहे. विकास कसा होईल याच्यावर आमचा मुद्दा असेल, विकासाचे मुद्दे असतील ना कोणाचे चरित्रहरण करायचे असतील, ना कोणावर चिखलफेक करायची असेल, ना त्या बदलापूर नगरपालिकेत आमचे उमेदवार कुठले टेंडर घेण्यासाठी जाणार नाहीत. ही तुम्हाला पहिल्यांदा ग्वाही देतो आणि बदलापूरकरांना ग्वाही देतो मी की आम्हाला कुठले टेंडर किंवा बदलापूर नगर परिषदेतून लाभ घ्यायचा नाही. आम्हाला बदलापूरचा विकास घडवायचा आहे, ना कोणावर चिखलफेक करायची आहे, ना कुठल्या नेत्यावर करायची आहे, ना कुठल्या महिलेवर करायची आहे. जे बदलापूर चाललेलं राजकारण आहे ते अतिशय घाणेरड्या लेवलला आहे आणि त्याला कुठेतरी बदल घडला पाहिजे. बदलापूरकरांना जे तेच तेच उमेदवार आणि तेच तेच जे गोष्टी बघायला मिळतात त्या इकडनं पुढे बंद झाल्या पाहिजेत आणि कुठेतरी चांगला पर्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता त्यांच्याकडे उमेदवार आधीचे असल्यामुळे त्यांची तयारी पूर्ण झाली होती. आम्हाला थोडा वेळ लागला. आम्हाला सगळे नवीन चेहरे द्यायचे आहेत, त्यांना सगळ्यांना नवीन चेहरे बदलापूरकरांना दाखवायचे आहेत आणि विकासाकडे न्यायचं आहे. विकास हा पहिला मुद्दा असेल, त्यासाठी आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय.
कोणते पक्ष सोबत आहेत? कोणकोणते पक्ष एकत्र आले?
आमच्यासोबत आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार चंद्रगट आणि त्यानंतर राष्ट्रीय काँग्रेस त्यानंतर आमच्याकडे आम आदमी पार्टी आहे, RPI गट आहे, मनसे आहेत, वंचित बहुजन आघाडी आहे आणि RPI RK गट आहे.
कोणाला किती उमेदवारी कुठे कुठे देण्यात आली?
आमच्या शिवसेना बाळासाहेब उद्धवसाहेब ठाकरे या पक्षाला आम्ही 12 सीट आत्तापर्यंत घेतलेल्या आहेत. त्यानंतर बहुजन समाज पार्टी, बहुजन मुक्ती पार्टी यांना 11 सीट आलेले आहेत. तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाला 6 सीट आलेले आहेत. काँग्रेसला 5 सीट आलेले आहेत. मनसेला आत्तापर्यंत 3 आहेत, एका सीटवर बोलणं चालू आहे. वंचित बहुजन आघाडी यांच्याकडे 5 आहेत, आम आदमीकडे 2 आहेत आणि RPI RKकडे 1 आहे, एका सीटवर बोलणी चालू आहे.
अर्थात यापूर्वी विधानसभा निवडणूक पार पडली होती आणि तेव्हा उमेदवार तुमचे सुभाष पवार होते. नुकताच त्यांनी प्रवेश केलाय भाजपामध्ये. खरं तर तुम्ही त्यावेळी त्यांना मदत केली होती आणि आता त्यांची वेळ होती आणि आता अगदी निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी प्रवेश केला.
निवडणुकीच्या तोंडावर काही लोक आयाराम गयाराम असतात, त्याला इलाज नसतो. ज्यावेळेस निवडणूक आली, पक्षश्रेष्ठींकडे जाऊन काही लोकांनी असं भासवलं की आम्ही ही सीट आमदारकीची लढवून काढू शकतो. त्यांनी अंतर्गत कुठल्या आघाड्या देखील केल्या, सर्व बदलापूरकरांना माहिती आहे त्यांना कोणी मदत करायला आश्वासित केलं होतं, ती मदत झाली किंवा नाही झाली, ते निवडून का आले नाही, बदलापूरमधनं का त्यांना मतं मिळाली नाही. त्यांच्यामुळे त्या सगळ्या ज्यांनी घेऊन आलेले एका पक्षातून दुसऱ्या पक्षात त्यांना पाठवलं आणि त्यांचा त्यांच्यावरचा विश्वास उडाला, म्हणून आता ते तिसऱ्या पक्षात चाललेले.
सध्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, परंतु बदलापूर शहरामध्ये पाहतोय शिवसेना इंडिव्हिज्युअली लढते आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती. कसा याचा तुम्हाला फायदा होणार आहे डिस्प्यूट?
मी तुम्हाला गेल्या 4 महिन्यापूर्वी बोललेलो आहे की शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष हा टॉम अँड जेरीचा खेळ आहे. ते भांडतात भांडतात पुन्हा एकमेकात एकत्र येतात. कोण कोणाच्या पाया पडते, कोण कोणाचे डोकं फोडते, हे दररोज हे चालू आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट या बदलापूर शहरातील लोकांना असं दाखवते की फक्त आम्ही दोघंच पक्ष आहोत, यांच्याशिवाय दुसरं कोणी नाही आहे. पण ती एवढी मोठी मोठ बांधत असताना आम्हाला तुमच्या माध्यमातून बदलापूर लोकांना करांना आम्ही सांगतो की जवळपास 8 पक्षांची मोठ आम्ही सध्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून बांधलेली आहे. ते कुठले कुठले पक्ष आहेत किशोरदादांनी इथं सांगितलेलं आहे. या सर्व पक्ष जे आहेत ते धर्मनिरपेक्ष पक्ष आहेत. मी तुमच्या माध्यमातून एवढं सांगतोय की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही लोकसभेला सुद्धा उभे होतो. मोठ्या प्रमाणात आम्ही केंद्रीय मंत्र्याचा पराभव करून तुतारीला लोकांनी विश्वास दाखवलेला आहे आणि विधानसभेच्या यामध्ये सुभाष पवारचा आताही घेतला आहे की सुभाष पवार फिरता विश्वचषक आहेत. माझं वैयक्तिक मत, ते कधी सेनेत जातात, कुणी कुठे जातात, एकही पक्ष त्यांनी सोडला नाही. आता ज्या घरी येतील त्या घरी त्यांनी सुखी राहावं. आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभेला सुभाष पवार जेव्हा होते तेव्हा जवळपास त्यांना 38-39 हजार मतं पडलीत. याचा अर्थ असा आहे की बदलापूरमध्ये 2-2.25 लाख लोकांची मतदारसंख्या असताना 40,000 मतं सध्या आम्हाला विधानसभेत पडतात. ही मोठी शिदुरी आमच्याकडे आहे आणि 8 पक्षाची शिदोरी बांधून आम्ही येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीला, नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जातो.
बदलापूरमध्ये अनेक चर्चांना ऊत येतो. काही चर्चा या अफवा असतात, काही सत्यही असतात.
नावं निश्चित झालेली आहेत. एक अविनाश देशमुख आहे, सुशील.
आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवाराचं काय, म्हणजे तुमची महाविकास आघाडी जर का झाली तर नगराध्यक्ष पदाची काय घोषणा होत नाही तुमच्याकडून?
नगराध्यक्ष पदाची आमची दोन नावं वरती गेलेली आहेत.
काय नाव आहे ती?
नगराध्यक्ष पदाची एक प्रिया गवळी आणि संगीता चंद्र, हां, आणि मनसेच्या संगीता चंद्र, हे दोन नावं आम्ही सगळ्यांनी मिळून पाठवली आहेत.
उबाठा गटाच्या प्रिया गवळी, संगीता.
नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही जे स्थानिक नगरसेवक पदासाठी जे तुम्ही उमेदवार देणार आहात त्यांची काही आपण जे प्रमुख पक्ष आहेत त्यातली काही लोकांची नावं आपण किंवा काही वॉर्ड आपण त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे का?
हां हां, ऐका, बाबू पालांडेचा म्हाडातून केलेलं आहे, सुशील दांजीचं रामेश्वरातून केलेलं आहे, नंतर आपला अविनाश देशमुख यांची मिसेस केलेली आहे. असे भरपूर ठिकाणी.
तीनच झाले ना साहेब, एक तीन झाले, पाच
हां, निशाल मांडवीकर केलेलं आहे, नंतर आपली भगत मॅडम केलेली आहे, आहेत तसे सगळ्यांची लिस्ट बनवलेली आहे.
आहेत ना, खूप आहेत. तुम्ही सांगा 5
तुम्ही संभाव्य उमेदवारांची यादी कधी प्रसिद्ध
लिस्ट एक काहीतरी मिळेल बनवली.
आज संध्याकाळी.
करताय?